शेतात काम करायला माणसं मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी आता शेती करणं सोडून दिलंय. यामुळे बऱ्याच शेतजमिनी पडीक राहत आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी सामूहिक शेतीचा विचार करणं आवश्यक आहे. सामूहिक शेतीची ही सुरुवात वर्दे गावापासून करूया असं आवाहन कुडाळचे गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी केलं. वर्दे ग्रामपंचायत कार्यालयात झालेल्या कृषी दिनाच्या कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. पंचायत समिती कुडाळ, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन आणि ग्रामपंचायत वर्दे यांच्या संयुक्त विद्यमानं माजी मुख्यमंत्री तथा हरित क्रांतीचे प्रणेते कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या एकशे बाराव्या जयंतीनिमित्त वर्दे ग्रामपंचायत हॉल इथं कृषी दिन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर कुडाळ गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर, मुळदे विद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता विजय दळवी, वर्दे सरपंच महादेव पालव, उपसरपंच प्रदीप सावंत, जिल्हा परिषदेचे समाज कल्याण अधिकारी बाळकृष्ण परब, निवृत्त प्राध्यापक शरद नाईक, कृषी अधिकारी सचिन चोरगे, तालुका कृषी अधिकारी गायत्री तेली, विस्तार अधिकारी श्रीयुत खरात आदी उपस्थित होते. सुरुवातीला वर्दे जिल्हा परिषद शाळा ते वर्दे ग्रामपंचायतपर्यंत वृक्षदिंडी काढण्यात आली. या दिंडीत विविध वेशभूषा परिधान केलेल्या चिमुकल्या शाळकरी मुलांनी झाडं लागवड आणि संवर्धन याबाबत घोषणा दिल्या. त्यानंतर वर्दे ग्रामपंचायत आवारात वृक्ष लागवड करण्यात आली. ग्रामपंचायत हॉलमध्ये कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचा शुभारंभ विजय दळवी आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाला. उपस्थित मान्यवरांचं स्वागत सरपंच महादेव पालव आणि उपसरपंच प्रदीप सावंत यांनी केलं. आजच्या कृषी दिनी वर्दे गावापासून आपण सामूहिक शेतीचा प्रयोग करावा यासाठी आपले प्रयत्न आहेत, जेणेकरून आपला हा प्रयोग सिंधुदुर्ग जिल्ह्यात राबवला जाईल अशी अपेक्षा बीडीओ प्रफुल्ल वालावलकर यांनी केली.
सरपंच महोदय, मी आपल्या कारकिर्दीत विनंती करेन की सामूहिक शेतीचा, सामूहिक भात शेतीचा प्रयोग आपण वर्धे गावापासून सुरुवात करूया. यासाठी आपल्या दोन्ही यंत्रणा म्हणजे तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि आम्ही पंचायत समिती, आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. की जे भात क्षेत्र आपण बघितलेलं आहे, आम्ही येताना बघितलं तर लावणी झालेलं क्षेत्र आहे, ते एका लावणी झालेल्या कुणग्याच्या बाजूला दुसरा कुणगा जो आहे तो पड कुणगा आपल्याला दिसतोय. साहजिक आहे, कारण आपल्याकडे मनुष्यबळ कमी झालेलं आहे. तर यामध्ये अगदी भाताच्या पेरणीपासून ते भाताच्या कापणीपासून दोडणीपर्यंत आपल्या नजीकच्या गोव्यामध्ये कामगार कमी आहे. हे सगळं यांत्रिक पद्धतीनं केलं जातं आणि भातातूनच, शेतातूनच, म्हणजे भाताच्या शेतातूनच डायरेक्ट भात घेऊन शेतकरी घरी जातो. इतकी यंत्रणा आपल्याकडे आहे, यंत्रसामुग्री आपल्याकडे आहे. तुम्ही सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तर आजच्या कृषी दिनी जर आपण वर्धे गावापासून जर ही सुरुवात केली तर ही चांगली सुरुवात होईल. आपण सामूहिक शेतीचा प्रयत्न इथे करूया, सुरुवात करूया आणि त्याचा धडा अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला देऊया. आणि तीच मला वाटतं खरी आदरणीय वसंतरावजी नाईक यांना श्रद्धांजली होईल. तर मी एवढंच बोलतो आणि तुम्ही सगळेजण भुकेलेले आहात म्हणून जास्त भाषणाची जी तयारी करून.
आधार कार्डप्रमाणे ॲग्रीस्टॅक महत्त्वाचा आहे असं सांगून विजय दळवी यांनी भाताचा बोनस खरेदी विक्री संघात नुसती नोंदणी केल्याने देखील मिळू शकतो ही बाब आपल्या बोलण्यातून अधोरेखित केली.
शेतकरी भाताच्या बोनसापासून वंचित आहे, तो कसा? तर तुम्ही भात ज्यावेळी विकता, कोणाला विकता? खरेदी विक्री संघाला विकता. आजचा तेवीसशे भाव आहे, त्याच्यामध्ये वाढलेला यंदा भाव खरेदी विक्रीचा. जे शेतकरी खरेदी विक्री संघाला भात विकतात त्यांनाच तो बोनस मिळतो, बाकीच्या शेतकऱ्यांना बोनस मिळत नाही जे भात शेती करतात. पण ज्यांना विक्री करायलाच पाहिजे असं नाही, तुम्ही भाताची लागवड केली की तुम्ही सात बारावर एंट्री करतात, आपण ऑनलाईन पद्धतीने सात बारावर त्याचा अपलोड करतो आणि खरेदी विक्री विक्री संघाकडे जाऊन त्याची नोंदणी करा, म्हणजे तुम्हाला जरी भात दिला नाही तरी तुम्हाला बोनस मिळणार शेतकऱ्यांना. आहे ही माहिती नाही आहे आपल्याला. तुम्ही जरी भात खरेदी विक्री संघाला द्यायलाच पाहिजे असं नाही, परंतु नोंदणी करायला पाहिजे. नोंदणी केली की तो जाई हेक्टरी पंधरा हजार एक चांगला बोनस आहे, तो तुमच्या अकाउंटमध्ये जमा होईल. लागणार फक्त आधार कार्ड आणि बँक अकाउंट, हे बऱ्याच ठिकाणी माहिती नाही आहे, तर ते एक करा. एवढं एक मला इथे सांगायचं होतं, ते राहून गेलं होतं. आता.
शेतीमध्ये भरपूर पैसा आहे, चांगलं आरोग्य आहे, पण तुम्हाला वेळ देता आला पाहिजे हे लक्षात ठेवा. जेवढे तुम्ही श्रम कराल तेवढी ती जमीन आपल्याला रिटर्न देऊ शकते असं निवृत्त प्राध्यापक शरद नाईक यांनी उदाहरणासहित स्पष्ट केलं.
प्रत्येक घरात एक विद्यार्थी माझा होता आणि प्रत्येक घरातला तो जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांनी स्वतःची पतसंस्था काढली आणि आज भाजीपाल्याचं गाव म्हणून सिंधुदुर्गात त्याचं नाव घेतलं जातं. त्या गावाचं नाव आहे सावंतवाडी तालुक्यातील विलवडे नावाचं गाव. तोच माझा एक विद्यार्थी महाराष्ट्र शासनाचा आदर्श शेतकरी झाला जेव्हा त्याचं वय फक्त होतं सत्तावीस वर्ष. प्रमोद राघोबा दळवी. सत्तावीस वर्षाचा पोरगा जिल्हा स्तरावरती नंबर मिळवतोय, राज्य स्तरावरती जातोय. याच्या मागे त्याचेच कष्ट होते, आमचं फक्त त्याला आशीर्वाद होते. कारण संधी कुठे आहे हे सांगण्याचं काम हे शिक्षकाचं असतं, मार्गदर्शकाचं असतं आणि तेवढंच आम्ही करत होतो. मला सांगताना म्हणजे खरंच अभिमान वाटतो.
यावेळी बाळकृष्ण परब, सचिन चोरगे, गायत्री तेली यांनी देखील आपले विचार व्यक्त केले. कुडाळ तालुका भात पीक स्पर्धेत यश संपादन केलेल्या शेतकऱ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यामध्ये संतोष अंकुश गावडे प्रथम, आनंद रामचंद्र सावंत द्वितीय, रामचंद्र महादेव केसरकर तृतीय यांचा समावेश होता. मात्र यापैकी एकही शेतकरी उपस्थित न राहिल्यानं त्या त्या भागातल्या कृषी अधिकाऱ्यांनी त्यांचा पुरस्कार स्वीकारला.
त्याचबरोबर सहाय्यक कृषी अधिकारी रोशन मरगज, सहाय्यक कृषी अधिकारी प्रिया खर्डे, सविता हरमलकर, ग्रामपंचायत अधिकारी भाग्यश्री सावंत, प्रसन्ना म्हाडगुत, प्रवीण चव्हाण, रविकांत सावंत, विष्णू तेरसे, गोविंद तोरसकर, साक्षी पालव, संदीप सावंत, रुपेश नाईक, सतीश साळगावकर, तांत्रिक कर्मचारी मंदार पाटील, संकेत पुनाळेकर, रुपेश चव्हाण यांचा सन्मान करण्यात आला. गावामध्ये चांगलं काम करत असलेल्या शेतकऱ्यांचा देखील सन्मान करण्यात आला. यामध्ये अज्ञात कदम, सुखदा पालव, सुधीर सावंत, सुनील राणे, दैवी कुपेरकर यांचा सुपारी रोप प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसंच ग्रामसेविका ते ग्रामविकास अधिकारी म्हणून पदोन्नती झालेल्या सौ पालव यांचा सुद्धा सन्मान करण्यात आला. ग्रामपंचायत अधिकारी सपना मस्के यांनी देखील आपला सत्कार स्वीकारला. तसंच वर्धे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांचा सन्मान करण्यात आला. ॲग्रीकार्ट शेतकरी उत्पादक कंपनी पणदूर यांनी विविध भात बियाणं ग्रामपंचायत वर्धेमध्ये प्रदर्शनाकरता ठेवलं होतं, त्याची देखील मान्यवरांनी पाहणी केली. या कार्यक्रमात शेतकरी, नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संदेश परब यांनी करून शेवटी आभार मानले. यावेळी मेळाव्यानंतर वर्धे येथील जनार्दन गंगाजी कुंभार यांच्या शेतात भाताच्या रत्नागिरी आठ या वाणाच्या श्री पद्धतीच्या लागवडीचं प्रात्यक्षिक करण्यात आलं. गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर, बाळकृष्ण परब, शरद नाईक यांनी या प्रात्यक्षिकात सहभागी होत एक कडी लावणी केली.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.